खाय खाय, खाऊन घे. हो, गो गो आहे, खा खा.
तुला गोगो समजते दाखवा.
अन ऐक ना, राहू दे ना.
आई तर तिला गोड गोड समजते, तिखट समजते, खट्ट समजते, मिठ्ठ समजते.
बोलते बोलते मोठी जागी भेटते.
आता चार अंगूर आणले तर बरं तिजोरीतून. हा,
हा, सोमवारी.
सोमवारी कोणा सोमवारी आणशी?
तिला सोमवार समजते, मंगळवार समजते.
हा, आई आणते.
उठ, उभी होय लवकर, होय उठ उठ. ते त्याच्यावर चिकट होय उभी.
राहू दे.
गाडी कुठं आहे?
खाऊन घे.
राहू द्या ना बे.
झोपून खाऊन राहिली का ते?
खाय पटपट.
खाऊन घे.
त्याच्यावर झोपली ते.
काका म्हणून दे एकदा. काकाजी म्हण, म्हण ना. हा, काकाजी म्हण.
बोलका झाली म्हणजे ते जमणार नाही तिला.
हा, कुठे आहे तुझी मम्मी?
खाऊन घे.
कोण मारते? कोण आले?
ज्योतीसाठी घेऊन जाजो. हा, खाय.
अंगूर, राजगिऱ्याचे लाडू तिजोरीत ठेवले का भागी ना?
त्या गो काढू का?
अय
तुझी झाली का तब्येत सुधी? हो मा मा झाली तब्येत सुधी?
होईल नाहीत नाही होणार. तू तू देऊन राहिला का मध्ये?
मी काय आले देऊ तुला? दिले ना, मी काय आले देऊ तुला पैसे?
मग
तू तर पैसे लय होता आज बँकेत अकाउंटमध्ये ना, काय तुला पैसे द्यायला लागते? बाबा काय टेन्शन आलं तुम्हाला? देऊ पैसे सांगितले म्हणून.
काय लागते पैसे त्याले?
हं?
खाय
त्या पप्पा काढतो चांगला, थांबतो.
खाय
देऊ का ते बोलणार?
खाय बेटा.
बस लपान काय लावलं खिचडी?
त्याच्यानं वरण लावलं, उडीचा भात लावला तिजोरीतलं.
काय हो त्या पुण्या नवीन याच्या आहे का?
तिजोरीत
आता केल्या त्या मगारी केल्या त्या नवीन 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 गाव आहे.
जुन्या जुन्या
पोळ्या चांगल्या झाल्या त्या.
अं, तुझ्या पप्पाचं नाव काय आहे? त्या पप्पाचं नाव सांग काय आहे तर. हा नंबर नंबुधर.
काय?
नमदार.
काय नाव आहे?
नंबर.
नमुधर. आणि त्या मम्मीचं नाव सांग मग.
नमदार.
काका त्या काका त्या काकाला नाव सांग मग काका
अरे बस इथं.
हे बा, हे हे बा
बिस्किट देते. अहो, काका दोन दिवसाने बिस्किट दिले.
थांब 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 थांब, इकडे बाय.
मांडी घालून बस, मांडी घालून बस. मग दोन. हं, चांगली बस, चांगली बस, असं बस.
काय काय काय- आता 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 कसं पाहिजे बिस्किट तुले?
नाही नाही नाही. दोन बिस्किट देते.
हा, बिस्किट पाहिजे तुले?
हो. अं, सांग तुझ्या मम्मीचं नाव काय आहे? हा सांग, चांगलं सांग. तर, अं, नाव सांग ना, मग फोन करते त्या मामाला. अन, अं, त्या आप्पाचं नाव काय आहे? आ शिवाजी. हा. आणि त्या आजीचं इकडे पाय.
बाकी
त्या आजीचं नाव काय आहे? हा मागे मांग्याची भाजी का? हा आणि त्या दादाचं नाव काय आहे?
केलं.
हा, त्या दादाचं नाव काय आहे? अगदी त्या दादाचं नाव काय आहे? गुबड्याला ठेवण नाही का त्याला? बस, त्या दादाचं नाव काय आहे? वन टू वन बरं. हा वन टू. हा one two one, one two one two one one two. Photo काढते मग दादा त्याला. काका चांगला फोटो काढते. ज्योतील दाखवाले.
थांब, फोटो काढू, थांब थांब. चाल लढून दाखव, लढून दाखव.
काय नाव? हा काय नाव आहे?
चाल लढून दाखव. लढ लवकर.
हं?
हा.
इथं पे- गॅसच्या वट्या एक नंबर वटा आहे मावला आणि तिथं असतं काय? <laughs> एक नंबर वटा आहे ना. ते मामा कोण्या गावला राहते? हा इथं त्या घराच्या वर त्या? हा मांकेत येरला मन मग काकाला सांग येरलेलं राहते मग बाई.
कानपडीत खायचे आहे का दिले?
येरलेलं मग ये येर येरला. डोळ्यात काय गेलं? काही नाही गेलं.
कानपडीत खायचे आहे का तुले? हो, कानपडीत खायचे आहे? देऊ का, देऊ का कानपडीत? हा.
हो बाई. अं, मा
हा, बाकी काय करते?
असं.
होळी.
गहू आणायला गेली म्हणा ते. तिथं गव्हाचं सीजन आहे म्हणा.
गव्हाचं
टेन्शन नाही, गहू आणायला गेली.
गव्हाचं टेन्शन नाही का तुझे?
हम्म.
हो.
पळ लवकर पळ.
साडी चांगली रोज मावली.
पळ लवकर पळ.
तसं नाही करू.
पळ पळ लवकर.
वन टू वन बरं.
वन म्हण, वन वन टू थ्री.
थांब थांब, देऊ का याची बत्ती चांगली? हं?
हं.
काय नाही म्हणते.
घे रे, ठेवा. अंगूर आणशील ना मग? किती? चार. आता बस. नाही काय दाना नाही पाहिजे का? काय पाहिजे?
हा, देऊ तुझी चांगली बत्ती.
काय चार आणशील ना मग अंगूर? अं, कोणा कोणासाठी आणशील मा मामासाठी?
फतर नाही काढायला लागत.
खाल्लं होतं कधी?
पाहिलं होतं काय रे कधी?
पाहिलं होतं का?
हो ना.
हा.
काकू कुठं गेली ती?
पयाली नवरा करून.
कुठे रे? कोणाच्या इथे गेली?
काय माहित.
चल ना.